ब्रेकिंग न्यूज समोर येते. लोकशाहीत मत आणि विरोध व्यक्त करण्याचं स्वातंत्र्य सगळ्यांनाच आहे, मात्र आजच्या सत्ताधाऱ्यांना ते मान्य नसल्याचं उद्धव ठाकरेंनी म्हटलंय. शिवसेनेच्या शिवविधी आणि न्याय सेनेच्या शिवविधी दर्पणच्या अंकात उद्धव ठाकरेंनी हे मत व्यक्त केलंय. सध्याचा कालखंड लोकशाहीला मारक असल्याचंही यावेळी उद्धव ठाकरे म्हणाले. दरम्यान कार्यकर्त्यांच्या अधिकारांवर अतिक्रमण करणारे कायदे बनवले जात आहेत, शिवाय व्यक्ती स्वातंत्र्याची गळचेपी सत्तेच्या यंत्रणांमार्फत सुरू आहे, असाही हल्लाबोल ठाकरेंनी केलाय. अधिकची माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी निवृत्ती बाबर यांच्याकडून. निवृत्ती, काय सांगाल, ठाकरेंनी शिवविधी दर्पणमध्ये हा लेख प्रसिद्ध केला आणि त्यामध्ये विविध आरोप केल्याचं दिसतंय.
नक्कीच आपण पाहतोय की शिवसेनेच्या शिवविधी न्याय सेनेचा काल तिसरा वर्धापन दिन होता आणि या तिसऱ्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं एका अंकाचं प्रकाशन जे आहे ते करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये उद्धव ठाकरे यांनी आपलं मत व्यक्त केलेलं आहे. त्यामध्ये लोकशाहीत मत आणि विरोध व्यक्त करण्याचे स्वातंत्र्य सगळ्यांनाच आहे, मात्र ते आजच्या सत्ताधाऱ्यांना मान्य नाही आणि सध्याचा कालखंड लोकशाहीला मारक आहे, राजकीय कार्यकर्त्यांच्या अधिकारांवर आक्रमण करणारे कायदे बनवले जात आहेत, अशा प्रकारचं उद्धव ठाकरे यांनी मत व्यक्त केले.
अगदी अगदी नक्कीच धन्यवाद निवृत्ती दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.